हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय? हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी, ज्या माणसाने खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी, हे कलंक आहे. अशा पद्धतीने जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फा फायदा घेऊन मग गरिबांना लुटायचा, हे धंदे बंद झाले पाहिजेत.
मंगेशकर कुटुंब म्हणजे लुटारूंची टोळी. यांच्यापैकी कधी कोणाला दान करताना पाहिलं का? का नुसतं चांगलं गाणं म्हटलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं? लता दिदी, आशा दिदी यांनी लोकांसाठी, देशासाठी काय केलं? आणि हेच जर समर्पण त्यांनी लोकांसाठी किंवा देशासाठी जर दाखवलं असतं तर किती देशसेवा घडली असती. ही कसली माणुसकी? हे तर माणुसकीला कलंक असलेलं कुटुंब, अशी जहरी टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. मंगेशकर घराणं काय आहे, त्यांनी देशासाठी काय केलेले, तसंच मॅनेजमेंटची एक चूक मंगेशकर परिवाराच्या माथ्यावर फोडणं कितपत योग्य आहे, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. बघा, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी स्पष्ट करतो, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, पुण्यामधलं जे हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटने तनिषा भिसे या पेशंट सोबत जो व्यवहार केला आणि त्यांच्या म्हणजेच हॉस्पिटल मॅनेजमेंटच्या चुकीमुळे या महिलेचा मृत्यू झाला, या गोष्टीच्या मी अगदी विरोधात आहे. माझं तर मानणं असं आहे की या विषयावर वेळ काढू धोरणानुसार टाइमपास चालू आहे. खरं तर या विषयामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटमध्ये आणि या विषयाला लागून या विषयाशी संबंधित जितकेही लोक असतील सगळ्यांना उचलून आतमध्ये टाकून कडकात कडक शासन केलं पाहिजे. कारण दहा लाखाच्या लोभापायी एका निष्पाप महिलेचा हाक नाक जीव गेलेला आहे आणि नंतरचे दोन मुलं, त्यांना आईचं दूध माहिती नाही का आईचा स्पर्श माहिती नाही. हे काळजाला चटका लागणारी आणि डोळ्यात पाणी आणणारी घटना. मी कोणत्याही प्रकारे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या चुकीवर पांघरून घालत इच्छित नाही, अजिबात नाही, माझा तसा प्रयत्नही नाही. परंतु ज्या पद्धतीने लता दिदी, दीनानाथ मंगेशकर ही लोक जी हयात नाही त्यांच्या नावाने शिमगा केला जातोय, या विषयावर बोलणं मला आवश्यक वाटलेलं आहे, म्हणून हा आजचा व्हिडिओ. खरं तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी ज्या पद्धतीने मंगेशकर परिवारावर अशोभनीय असं वक्तव्य केलेलं आहे ते फक्त त्यांची लायकी दाखवतं. कारण मंगेशकर परिवार हे फक्त गायक किंवा संगीतकार नव्हते, हे महाराष्ट्राचं वैभव, नुसतं महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं सांस्कृतिक वैभव आहे.
खरे तर मंगेशकर हे परिवार हलाखीतून वर आलेलं, आपल्या मेहनतीनं आणि कोणत्याही प्रकारचा राजकीय सपोर्ट न मिळालेलं. दीनानाथ मंगेशकर रणभूमीवरचं खूप मोठं नाव, पण परिस्थिती हलाखीची. त्यानंतर लता मंगेशकर यांच्यावर वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर येऊन पडली. आपलं शिक्षण अर्धवट सोडून त्यांना त्या काळी रंगभूमीवर तसंच चित्रपटांमध्ये गाणी गाण्यासाठी जावं लागलं. लता मंगेशकर किंवा मंगेशकर कुटुंब हे नाव जसं आज समोर येत आहे, हे लोक काही कोणाच्या राजकारण्यांच्या सपोर्टने किंवा कोणाचा यांच्या मागे कोणा कोणी गॉडफादर नव्हता. हजारो गाणी यांनी गायलेली आहे, लता मंगेशकर यांनी हजारो गाणी गायलेली आहे. या गाण्यासाठी त्या काळी किती मेहनत लागत असे, ॲटोट्यून नावाचा त्यावेळेस प्रकार नव्हता, यासाठी मेहनत लागे. बहिणींच्या भविष्यासाठी त्यांनी हा त्याग केलेला आहे आणि त्यानंतरही कोणतीही त्यांची तक्रार नाही, कोणतंही राजकारण नाही, साधं जगणं यावर त्यांनी आयुष्य काढलं. ज्या पद्धतीने वडेट्टीवार साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की लता दिदींनी गाणं गाण्यापलीकडे काय केलं, उद्या ते हाच प्रश्न विचारतील सचिन तेंडुलकरने क्रिकेट खेळण्यापलीकडे काय केलं. परवा हाच प्रश्न पुढे जाऊन आणखी विचारता येईल, इंदिरा गांधींनी राजकारणापलीकडे जाऊन काय केलं. खरं तर राजकारणात अशी अनेक नावं आहेत जी भारतरत्न पुरस्कारासाठी पात्र देखील व्हायला नको होती, अशांनाही भारतरत्न पुरस्कार देण्याचं काम या काँग्रेस पार्टीनेच केलेलं आहे. या सगळ्या लोकांची नावं घेऊन काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना प्रश्न विचारण्याची हिंमत वडेट्टीवार साहेब दाखवतील का? की ज्यावेळेस हे पुरस्कार वाटले जात होते त्यावेळेस वडेट्टीवार साहेब त्या पार्टीत नव्हते की पार्टीत असूनही ते तोंडात मूग घेऊन मूग घेऊन गप्प बसले होते. आणि ज्या पद्धतीने हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की त्यांनी समाजासाठी काय केलं, समाजात योगदान आहे, गाणं गाऊन भारताचं नाव त्यांनी संगीत क्षेत्रात जगाभरात केलेलं आहे. जगाभरात कोण असं संगीत प्रेमी नसेल ज्याला लता मंगेशकरचं नाव माहित नसेल. त्याशिवायही आता ज्या ट्रस्टच्या नावाने, ज्या हॉस्पिटलच्या नावाने शिमगा चालू आहे, आरडाओरड चालू आहे, या हॉस्पिटलमधूनही अनेकांचे हजारो रुग्णांचे प्राण वाचलेले आहे. एक घटना चुकीची घडली, आता ही चुकीची घटना आहे आणि त्याला मी चुकच म्हणणार, त्यावर कारवाई झाली पाहिजे आणि दोषींवर कडकात कडक शासन लागलंच पाहिजे. पण त्यामुळे यांचं योगदान जे समाजाच्या प्रती जे त्यांचं कार्य आहे ते काही कमी होत नाही. देशासाठी त्यांनी हजारो असे कार्यक्रम केलेले आहेत, सैनिकांसाठी निधी उभारण्यासाठी गायनाचे प्रोग्राम केलेले आहे, गरजूंना ह्या कार्यक्रमातून मदत मिळालेली आहे आणि सगळ्यात मोठं भारतरत्न पुरस्कार मिळालेली ही गायिका लता दिदी हा सन्मान त्यांच्या कार्यासाठी होता. बरं, या निमित्तानं एक प्रतिप्रश्न मला देखील विचारायचा आहे. ज्या पद्धतीने वडेट्टीवार साहेब म्हणतायत की मंगेशकर ही लुटारू कुटुंबाची टोळी आहे, तर सर लुटारू कोण असतात? ज्यांच्यावर लाखो करोडो रुपयाच्या घोटाळ्यांचे आरोप असतील, ही मंडळी लुटारू म्हणायची की ज्यांनी आपल्या मेहनतीने स्वतःला मोठं केलं, गाणं गाऊन, संगीतकार होऊन, किंवा आता बाकीच्या पण मंगेशकर बहिणी आहेत त्याही आपल्या आपल्या क्षेत्रात त्यांचंही चांगलं नाव आहे, तर त्यांना आपण लुटारू म्हणायचं की ज्यांच्यावर टू जी स्कॅम, कॉमनवेल्थ घोटाळा, आदर्श घोटाळा, कोळसा घोटाळा, एक नाही हजारो घोटाळ्यांचे आरोप आहेत, त्यांना आपण घोटाळेबाज म्हणू, त्यांना आपण लुटारू म्हणू, दरोडेखोर म्हणू की स्वतःच्या मेहनतीने मोठा होणाऱ्या एखाद्या कुटुंबाला म्हणू? एका संगीतकार कुटुंबावर बोलताना आपण आपली पातळी देखील लक्षात घेतली पाहिजे की आपण कोणत्या दलदलीत उभे राहून बोलतोय. मंगेशकर कुटुंबियाची उंची गाठायला एक नव्हे तर दहा जन्म देखील कमी पडतील साहेब. मंगेशकर परिवाराने गाणे गायले, ते फक्त सुरांमध्ये नव्हते तर ते महाराष्ट्राच्या हृदयामध्ये गाणे होते. अशा व्यक्तींना महाराष्ट्राने, आणि नुसतेच महाराष्ट्रानेच नाही तर संपूर्ण देशाने आपल्या डोक्यावर घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर अशा प्रकारचा प्रश्न करणे हे स्वतःच्या संस्कृतीचा अपमान करणं आहे. सगळ्यात शेवटी इतकंच म्हणेन, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेली घटना अत्यंत संतापजनक, दुर्दैवी. राज्य शासनाच्या सखोल चौकशी अंती यात प्रशासन, मॅनेजमेंट दोषी असल्याचं दिसून येत आहे आणि त्यावर कठोरात कठोर कारवाई केली गेली पाहिजे ही आमची ही भूमिका आहे. परंतु या प्रकरणात संबंधात बोलताना काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांची जीभ घसरलेली आहे. त्यांनी केलेले वक्तव्य अतिशय वाईट आहे, अपमानकारक आहे आणि पातळी सोडून केलेले वक्तव्य आहेत. मास्टर दीनानाथ मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर, लता दिदी, आशा दिदी आणि संपूर्ण मंगेशकर कुटुंबीय आपल्या कलेच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर भारताचं नाव आणि भारतीय नागरिक म्हणून त्यांचं एक जे देणं आहे, जे योगदान आहे, हे खूप मोठं आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना गरज आहे की किमान अशा कुटुंबाच्या संदर्भात बोलताना तरी, आणि जी व्यक्ती हयात नाही त्यांच्या माघारी असे वक्तव्य देऊन काय फायदा? तर अशा प्रकारचे वक्तव्य देण्याच्या आधी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीही विचार करावा. शक्य होईल तर काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते यांनी वडेट्टीवारांची कानउघडणी करून त्यांना या विषयावर माफी मागायला हवी, कारण हा फक्त महाराष्ट्राचाच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक कलाप्रेमीचा, प्रत्येक भारताच्या त्या माणसाचा ज्या ज्याला संगीताची जाण आहे, जो संगीताचा प्रेमी आहे, त्याचाही हा अपमान आहे असं मला वाटतं. आपल्याला या विषयावर काय वाटतं? आपल्या मनात मंगेशकर परिवाराबद्दल प्रेम असेल तर ह्या व्हिडिओला शेअर करा, हजारो लोकांपर्यंत त्यांचं योगदान लोकांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा. वंदे मातरम, जय हिंद.